नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीतर्फे आज मी खल्लार या गावी आलेलो आहे. खल्लारमध्ये धरतीधन कृषी केंद्र हे आपले एक डीलर आहेत. त्यांनी हिरुळकर ज्वेलर्स यांच्याकडे आपल्या कंपनीचं न्यूट्रॉन हे प्रॉडक्ट दिलेलं होतं. तर त्याचे रिझल्ट आपण आज सध्या त्यांच्या दुकानामध्ये आहे, शेतामध्ये आपण उद्या जाणारच आहोत. त्यांचं एक छोटीशी मुलाखत घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण जे आपलं हे वापरलं, सरदारचं कोणतं खत वापरलं तुम्ही?
मायक्रोन्यूट्रन म्हणून त्यांनी मी रामाभाऊ, धरती कृषी सेवा केंद्र रामाभाऊ राऊत यांचं आहे, त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांना मी कोराजन संघ बा एखाद्या मायक्रोन्यूट्रन द्या म्हणून मी त्यांना कपाशी सांगितली होती. त्यांना कपाशी फोडत त्यांनी ते वेगळं मागलं, मी लिक्विड फॉर्ममध्ये, पण त्यांनी मला ते खत स्वरूपात दिलं होतं. मायक्रोन्यूट्रन घेऊन जा म्हणून, याच्यामध्ये चांगले घटक आहे. तर न्यूट्रॉन नावाचं ते 1 ते 2 किलोचा मला बॉक्स दिला होता.
न्यूट्रॉन नावाचं
म्हणजे दोन पाऊच होतं, 2 किलोचं.
पाऊच होतं ते 2 किलोचं.
असं 4 किलो मी पाऊच नेलं होतं. तर रामाभाऊ म्हणे 100-150 ग्रॅम एका टाकीला टाक म्हणे. तर मी त्याप्रमाणे त्यांच्या म्हणण्यानुसार मी ते न्यूट्रॉन खत टाकलेलं आहे. न्यूट्रॉन खत टाकलं, त्याचे रिझल्ट एवढे जबरदस्त मिळाले का मी तुम्हाला सांगू नाही शकत. हे माझ्याकडे फोटो पण आहे त्याचे, बघून घ्या. 29 तारखेचा फोटो आहे.
हां हां
हे बघा, मी फोटो काढलेले आहे त्याचे.
उद्या आपण शेतामध्ये जाऊन
हा फोटो आहे 29 तारखेला, तारीख वगैरे सर्वच आहे. आणि त्याचे रिझल्ट एवढे जबरदस्त आहे, म्हणजे मी पहिल्यांदा वापरलं सरदारचं न्यूट्रॉनचं, नाही तर मी लिक्विड फॉर्ममध्ये वापरतो, पण त्याचे रिझल्ट जबरदस्त मिळाले. रामाभाऊला पण सांगितले का बा शेतकऱ्याला द्या, शेतकऱ्याचा विश्वासघात होत नाही त्या न्यूट्रॉनमुळे, पैसे पण वसूल होतात आणि महाग पण नाही, चांगलं स्वस्तात खत आहे आणि मायक्रोन्यूट्रनपेक्षा जबरदस्त रिझल्ट मिळाला.
तर तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी मी, एकदम समाधानी आहे.
सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अविनाश गणेशराव हिरुळकर, मुक्काम पोस्ट खल्ला, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे 8550949006. मला कोण्या कोणत्या माझं शेत पोलीस स्टेशनच्या म्हणजे बॅकसाईडलाच आहे. केव्हा पण आले तर मी माझं शेत दाखवू शकतो. माझ्याकडे फोटो काढलेले, रामाभाऊला पण दाखवलं आणि जबरदस्त रिझल्ट मिळाले. नेमकं माझं शेत खाली झालेलं होतं, फक्त मी असं झालं होतं त्यांना बा नवीन पालवी यासाठी मला मायक्रोन्यूट्रन द्या. आता माझ्या शेतामध्ये नाही करता करता 20-25 बोंड पक्के झालेले आहे. म्हणजे मला पहिला कापूस निघाला, आता दुसरा कापूस म्हणजे जे फरदळी म्हणतो, फरदळ म्हणतो, त्या फरदळ तर नाही म्हणतायत, फरदळ मार्च मार्च.
ठीक. फरदळ, फरदळ, हां. नंतर येते, बरोबर. सेकंड फ्लॅश तुमचा जबरदस्त आहे.
हा, सेकंड फ्लॅश जबरदस्त झालेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
त्याच्यामुळे मी समाधानी आहे.
हां.
कंपनीला सांगतो असेच नवीन नवीन प्रोडक्ट.
आमचं एक बॅलेन्सर नावाचं प्रॉडक्ट येतं, जे तुमच्या पाण्याचा pH आणि TDS हा मेंटेन ठेवते.
हां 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 हां
कुठल्याही फवारणीसोबत तुम्ही जे तुमच्या औषधी वगैरे जे फुटतात त्या त्या औषधीनं फुटणार नाही.
हां
पूर्ण तुमच्या औषधीचा pH आणि TDS हा बॅलन्स ठेवतो. तर ते एक प्रॉडक्ट तुम्ही प्रत्येक वेळेस वापरलं पाहिजे.
ठीक आहे. पुढल्या वर्षी मी माझं सोयाबीनपासून हे मायक्रोन्यूट्रन वापरणं चालू करेन, कारण की बाकी कंपनीचं आहे की नाही महाग येतं मायक्रोन्यूट्रन.
हं.
या सरदार कंपनीचं मला रामाभाऊनी एकदम स्वस्तमध्ये दिलं होतं.
ठीक.
धरती कृषी सेवा केंद्रामधून घेतलं होतं, एकदम स्वस्तमध्ये आणि चांगले रिझल्ट मिळालं. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करतो की बा सरदारचं मायक्रोन्यूट्रन एक एक वेळा तरी वापरून पहा, तुम्हाला स्वतःहून त्याचे म्हणजे गुण अनुभव आणि गुणधर्म मालूम पडेल का मी एक शेतकरी आहे, माझ्याकडे शेती पण आहे, मी स्वतः हे करतो.
अनुभव.
दुकान शॉप पण गावामध्येच आहे, शॉप प्लस दुकान माझं साईड बिझनेस शेतीचा पण आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला सांगतो का बा नक्की वापरून पहा, एकदम तुम्हाला अनुभव येणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद हिरुगड साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
हां, चला धन्यवाद.
आणि आपण शेतामध्ये जाऊन एक व्हिडिओ बनवूया.
हां, ठीक ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला येणारं वर्ष हे खूप सुखसमृद्धीचं जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
नमस्कार.